नमस्कार, मी अभय कुमार देशमुख, श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. श्रेष्ठ महाराष्ट्र टीम ही वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञांशी, त्या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या व्यक्तींशी संवाद साधते आणि त्या क्षेत्रामध्ये काय अडचणी आहेत, काय अवेअरनेस असावा यासाठी प्रयत्न करते. आज आपण अशा खास व्यक्तिमत्वाशी भेटणार आहोत ज्यांचं रोजच कार्य हे कायदा सुव्यवस्था राखण्याचं आहे. आज आपण कराडचे DYSP Amol Thakur sir यांच्यासोबत चर्चा करणार आहोत, विविध कायद्याच्या बाबतीमध्ये त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. सर, श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर श्रेष्ठ महाराष्ट्राची टीम ही वेगवेगळ्या व्यक्तींना भेटते, त्या क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तींसोबत भेटून त्यांच्याकडून काही अशी माहिती गोळा करते ज्यातून समाजामध्ये जागरूकता निर्माण होईल.
धन्यवाद.
आज आपल्याशी आम्ही संवाद साधतोय हा कायदा सुव्यवस्था कशी राखावी आणि तरुणांसहित त्यांच्या घरच्यांनी किंवा समाज भान ओळखून समाजातील विविध क्षेत्रातील व्यक्तींनी कायदा कसा पालन करावा. सुरुवातीलाच एक मी प्रश्न विचारेन, तुम्ही या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, वेगवेगळ्या ठिकाणी आपली पोस्टिंग होते, तर त्या ठिकाणी तुम्ही जात असताना कोणतं विजन घेऊन जाता?
सर्वप्रथम श्रेष्ठ महाराष्ट्र आणि अभय कुमार आपलं धन्यवाद. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण पोलीस जे मेसेज देऊ इच्छितात ते देखील आपण स्वतःहून हे सुमोटो करत आहात. आपण जो प्रश्न विचारला की आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी कोणता प्राधान्यक्रम आपला असतो. आपण ज्या ठिकाणी पोलीस म्हणून जातो, DYSP पोझिशनचा मी सध्या बोलतो, की आपण कायदा सुव्यवस्था हा आपला सर्वप्रथम प्रायोरिटी असते. पण हे कायदा सुव्यवस्था ठेवत असताना आपल्याला त्या ठिकाणचे असणारे समाजाचे घटक, जसं तुम्ही म्हणालात की तरुणाईला आपण कोणत्या पद्धतीने डील केलं पाहिजे, ते ऍसेट म्हणून कसं वापरलं पाहिजे, आणि तरुण वर्गाचा जो डेफिनेशन आहे ती बदलत चाललेली आहे. फक्त 18 वर्ष वयाच्या वरची मुलं, 18 ते 35 वर्ष वयोगटातील मुलं असं न राहता किशोरवयीन जी मुलं आहेत, पौगंडावस्थेतील जी मुलं आहेत, 11 वर्षाच्या पुढची सर्व याच्यामध्ये येतात. आणि मग आपण हा वर्ग असेल, महिला असतील किंवा अवैध धंदे असतील आणि ओव्हरऑल समाजामध्ये भीतीमुक्त वातावरण कसं तयार होईल हा एक सकारात्मक एकात्मिक विचार हा संपूर्ण पोलीस प्रशासनाचा आहे. आणि तोच विचार घेऊन आपण एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर त्याचा प्राधान्यक्रम ठरवतो.
निश्चितपणे तरुण असतील, तरुणी असतील, ह्या गुन्हेगारीकडे वळताना त्याला काय पार्श्वभूमी असते किंवा पालकांचं त्याकडे दुर्लक्ष होणे असेल किंवा पालकांकडून काही उणीवा राहणं असेल, आपल्या अनुभवानुसार यामध्ये काय काय तथ्य आहे की कोणत्या माध्यमातून ही तरुणाई भरकटते?
मला असं वाटतं की तरुणाई बेसिकली खूप जास्त एनर्जी असणारी घटक आहे समाजाचा. आणि जेव्हा एखादी एनर्जी खूप जास्त असते तेव्हा आपल्याला त्याचा उपयोग करावा लागतो, अदरवाईज ती एनर्जी वाम मार्गाला जाण्याचा धोका असतो. तरुणाई आणि किशोरवयीन हे एकत्रितच मी म्हणतोय. सध्या डिजिटल युग आहे, सोशल मीडियाचा प्रभाव खूप जास्त आहे. पण अगदी 10 वर्षापासूनची किंवा त्याच्या कमी असणारी मुलं मोबाईल हातात आहे, त्यामुळं ते आपल्या काळामध्ये आपण जे कदाचित 18 वर्ष वयानंतर किंवा कॉलेजमध्ये गेल्यानंतर आपण जे पाहू शकत होतो ते सगळं ती मुलं सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतायत.
सर्वप्रथम आपण जसं म्हणालात की पार्श्वभूमी, तर पार्श्वभूमी असावीच असं काही नाहीये. गुन्हेगाराला आम्ही आता जे बघतो की ज्याला आपण निओ कल्प्रिट म्हणतो, की जे नव्याने गुन्हेगार झालेले आहेत, त्यांची कोणतीही पार्श्वभूमी नाही आहे. त्यांचा थोडासा अभ्यास केल्यानंतर हे लक्षात येतं की यांना कुटुंब व्यवस्था किंवा समाज व्यवस्था हे कुठेतरी त्यांना बांधून ठेवण्यामध्ये किंवा त्यांना इन्व्हॉल्व्ह करून घेण्यामध्ये कमी पडतायत. आणि मग जेव्हा एखादं पाल्य या समाज व्यवस्थेमध्ये किंवा कुटुंब व्यवस्थेमध्ये इन्व्हॉल्व्ह राहण्याचं प्रमाण कमी असतं, आई वडिलांशी संवाद असेल, भाऊ बहिणीशी संवाद असेल, किंवा समाजाशी एखाद्या ग्रुपशी संवाद असेल, तो कमी पडतो, तो एकटा होतो आणि मग चुकीच्या संगतीत लागतो. आणि संगत लागल्यानंतर त्याच्यावर जो होल्ड पाहिजे पालकांचा किंवा इतरांचा, तो जेव्हा कमी होतो तेव्हा आपसुकच त्या मुलाला चांगला आणि वाईट याच्यातला फरक न करता आल्यामुळं तो व्यक्ती किंवा ती मुलगा किंवा ती मुलगी ही चुकीच्या मार्गाला लागण्याचा धोका जो असतो तो वाढतो. त्यानंतर आपण जे म्हणालात की हे तरुण तरुणाई जे असतात यांना कायद्याचं नॉलेज असतं किंवा नसतं, पण ते कशा पद्धतीने त्याच्याकडे जातात. तर माझं असं म्हणणं आहे की आता आपण पोलीसमध्ये आहोत किंवा आपण पत्रकार आहात, त्यामुळे इतरांपेक्षा कायद्याचं नॉलेज आपल्याला थोडं जास्त आहे. काय असावं आणि काय असू नये हे आपल्याला लगेच कळतं. Not necessarily समाजातील इतर घटक जे कदाचित पोलिसिंग हे फक्त मूवीमध्ये बघितलं असतं, त्यांना एखादी गोष्ट ही चुकीची आहे, एखादं ड्रग हे घेतल्यानंतर त्यांना थोडं वेगळी फिलिंग होते, परंतु ते बॅन सबस्टन्स आहे ते त्यांना बऱ्यापैकी माहितीच नसतं. त्यामुळे कायद्याचं नॉलेज नसणं हे देखील त्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट असते. आणि ते वय असं असतं की त्याच्यामध्ये जनरली आपण थोडंसं टेंडन्सी रेबेलियस असते, आपण कोणाच्या ऐकण्याच्या मूडमध्ये नसतो आणि त्यामुळे कुठेतरी कायद्याचं नॉलेज नसणं आणि ही एनर्जी अतिरिक्त असणं आणि मग समाजाचं आणि एकंदरीतच लोकांचं लक्ष नसणं यामुळे थोडंसं वाट प्रकटू शकते.
तुम्ही आता एक उल्लेख केला की ते वय तसं असतं. मुळात ज्या वेळेला तरुण वयात मध्ये विद्यार्थी कॉलेजला वगैरे जात असतात त्यावेळेला अनेक गोष्टी त्यांच्या नजरेवरती येत असतात. मी याला एक जोडूनच असा प्रश्न विचारेन की चित्रपट असतील, मालिका असतील, याचा कुठंतरी या तरुणांवरती, तरुणींवरती प्रभाव पडतो का आणि त्यामुळे गुन्हेगारीकडे वळण्यासाठी ते एक माध्यम बनतंय का?
आता अभयजी, मी याच्यामध्ये एक कराडमधलीच एक स्टोरी मी आपल्याला शेअर करेन, जेणेकरून आपल्याला ती जास्त रिलेव्हंट आहे असं मला वाटतं. आम्ही मध्ये एक ड्राईव्ह घेतला होता की कॉलेजेसमध्ये जाऊन आम्ही स्वतः लेक्चर्स द्यायचो. ऍट the same time आम्ही पार्किंगमध्ये जाऊन गाड्यांचे नंबर प्लेट आणि त्याच्यावरती असणारे जे काही वेगवेगळे डिझाईन्स आहेत, त्या ग्रुपची नावं आहेत आणि मग ते सोशल मीडियावरती काय आहेत हे मी बघत होतो. तर लक्षात आलं की बरेचसे कॉलेजचे विद्यार्थी हे कुठल्या तरी एक XYZ ग्रुपचा, कंपनीचा लोगो लावतायत आणि त्याचं एक इन्स्टावरती अकाउंट असतं आणि ते इन्स्टावरती अकाउंटवरती बॅकग्राऊंड ज्याला आपण BGM म्हणतो, हे KGF सारखी मूवी आहे, पुष्पा सारखी मूवी आहे, ज्याच्यामध्ये पोलिसिंगला त्यांनी अगदी दुय्यम दर्जा दिलेला आहे. कुठेतरी सबकॉन्शियसली लोकांच्या मनात कायदा तोडण्याचं त्याच्यामध्ये एक हिरो इमेज तयार करण्याचा, विलनची हिरो इमेज तयार करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. हे देखील आम्ही मुलांना समजावण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला मूवीमध्ये जे हिरो वाटतायत ते ऍक्च्युअली ते हिरो नाही आहेत किंवा ते जे मार्ग आहे मार्ग चुकीचा आहे, परंतु ते कळण्यापर्यंत त्यांनी एखादी चूक झालेली असते किंवा त्या मार्गाला ते लागलेले असतात. आपण जसं म्हणालात की त्याचा त्याच्यामध्ये प्रभाव आहे का, तर निश्चित आहे. याच्या आधी देखील मूवीज होत्या, परंतु ज्या प्रमाणात आता ऍक्सेसिबिलिटी वाढलेली आहे, लहान मुलांच्या हातात मोबाईल आहेत, रील्स आहेत, तेवढी ऍक्सेसिबिलिटी आधी नव्हती. आता डिजिटल मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये ऍक्सेसिबिलिटी वाढलेली आहे. त्यामुळे समाजाचा आणि पोलिसांचा रोल जो आहे की प्रिव्हेन्शन, थांबवण्याचं काम गुन्हा घडण्याच्या आधीच, ते जास्त वाढलेलं आहे असं मला वाटतं.
सर, मी या संदर्भातच एक प्रश्न विचारतो. काही दिवसापूर्वी कराडमध्येच एक अशी घटना घडलेली होती की सोशल मीडियाचा वापर करून एक पोस्ट जाहीर झालेली आणि त्यानंतर ना दुसऱ्या गटाकडून पण एक पोस्ट आलेली होती. एक छोटीशी गोष्ट असते, एक पोस्ट शेअर करणं ही छोटीशी गोष्ट आहे, पण त्याचा परिणाम किती वाईट होऊ शकतो याच्याबद्दल तुम्ही जर प्रेक्षकांना सांगितलं तर त्यातून काही थोडासा त्यांना बोध घेता आला तर येईल.
काय होतं की सुरुवातीला जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असतात ते पहिल्यांदा अशा काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात की त्यांचे फॉलोअर्स वाढतील आणि थ्रेशोल्ड लिमिट नंतर म्हणजे 4000 5000 फॉलोअर्स झाले की त्यांना ती भावना यायला लागते की आपण एका लिडरशिप रोलमध्ये गेलेलो आहे. आणि मग एक विशिष्ट समाज ते ग्रँटेड घेतात की 5000 माझे फॉलोअर्स आहेत, हे मला मी म्हणत तसं ते ऐकतात, हे लाईक्स मला मिळत जात आहेत आणि मग ते कायदा, नीतिमत्ता याचा विचार न करता ते पोस्ट करत जातात. जेव्हा दुर्लक्ष होतं समाजाचं चुकीच्या गोष्टींकडे, पोलिसांचं, तेव्हा ही लोक निढावतात आणि मग हे आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर करून चुकीच्या किंवा कायदाबाह्य गोष्टींना पोस्ट करायला सुरुवात करतात. आणि ते basically test policing, they test patience of the society. जेव्हा त्यांना कळतं की आपल्याला काही होत नाहीये, एक इम्युनिटी आलेली आहे, कोणाचं लक्ष नाहीये, तेव्हा मग कुठेतरी न कळत हळूहळू ते चुकीच्या गोष्टी शेअर करायला चालू करतात आणि मग त्याचे फॉलोअर्स देखील त्याला लाईक करतात, त्याला कमेंट करतात आणि त्याच्यावर जर योग्य वेळी कारवाई झालं नाही तर मग गुन्हे घडण्याचं प्रमाण जे आहे वाढतं.
सर, गुन्हे घडण्याचं प्रमाण वाढत असलं तरी मला एक छोटासा मुद्दा अजून जरा कौटुंबिक दृष्ट्या विचारायचा आहे. एक नकळत घडलेली गोष्ट त्या तुमच्या कुटुंबाला किती सफर करू शकते हे तरुणांना आता मला वाटतं की एवढं कोण जाणून खोलात घेण्याचा प्रयत्न करत नसेल, तर त्या संदर्भात सुद्धा सांगा की एखादी साधीशी गोष्ट तुमच्याकडून घडते, तो गुन्हा असतो, तो गुन्हा आहे हेच माहित नसतं, पण त्यामुळे संपूर्ण कुटुंब सफर करतं.
आम्ही जे आपण जे म्हणालात ते एकदम बरोबर आहे. ते जे आपण मगाशी म्हटलं की कायद्याचं अपुरं नॉलेज किंवा नॉलेज नसणं हा त्याच्यामध्ये महत्वाचा पार्ट आहे. 16, 17, 18, 19, 20 या वयाची जी मुलं असतात त्यांच्या हातून फॉर एक्झाम्पल आता एक ड्रग अब्युजची केस कराडमध्ये झाली होती.
ड्रग आणणं, ते वितरित करणं आणि ते कन्झम्पशन करणं अशी ती साखळी होती. त्यामध्ये बरीच मुलं आम्हाला अशी मिळाली की त्यांना कायद्याचं नॉलेज नव्हतं की हे बॅन सबस्टन्स आहे किंवा हे घेतल्यानंतर अशा अशा कारवाई होऊ शकतात. NDPS कायदा इतका तिखट आहे की जो एकदा आपल्या करिअरला लागला किंवा आपल्याला पूर्ण करिअर उद्ध्वस्त होतं. आपल्याला भविष्यामध्ये सरकारी नोकरी मिळण्याचे किंवा इव्हन चांगल्या प्रायव्हेट नोकरी मिळण्याचे चान्सेस कमी होतात. परदेशात जाऊन काही चांगलं करायचं असेल तर तेही चान्सेस कमी होतात. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी मुलांना आधी न कळल्यामुळं आणि मग नंतर एखादा गुन्हा उघडकीस आल्यानंतर आपल्या मुलाचा त्याच्यामध्ये सहभाग आहे हे जेव्हा कळतं तेव्हा पालक शॉकमध्ये जातात. आणि पालक शॉकमध्ये गेल्यानंतर काय होतं की पालकांचा हा प्रश्न पडतो की आमचा मुलगा हे करूच शकत नाही. त्यांना जेव्हा कळतं की हे पॅरलली त्यांचा मुलगा मोबाईलच्या माध्यमातून गुन्हेगारांच्या संपर्कात आला होता आणि त्यांना कळलं पण नाही की हा मुलगा कंटिन्युअसली त्या टचमध्ये होता आणि त्यामुळे तो ओढला गेलेला आहे. जेव्हा त्याचे रिपरकशन त्यांना कळतात तेव्हा तो मुलगा, मुलग्याचे आई वडील, शिक्षक, संबंधित असणारं सोशल स्ट्रक्चर, संपूर्ण सोशल स्ट्रक्चर हे खराब होतं, डिस्टर्ब होतं. आम्ही बघितलेलं आहे हातबलता त्यांच्या नातेवाईकांची की 10वी 12वी मध्ये अगदी 90% मुलाला मिळालेला स्पोर्ट्समध्ये टॉपला असलेला मुलगा या मार्गाला लागतो. तेव्हा त्यांना प्रश्न पडतो की आम्ही केलेले संस्कार, आम्ही केलेली त्यांच्यावरती जी काही शिस्त होती त्याचं एकदम अचानक अशा गोष्टी झाल्या कशा? या गोष्टी अचानक होत नसतात, अंडर करंट असतो. पालकांनी मुलांवरती, पोलिसांनी देखील सोशल मीडियावरती जर सातत्याने लक्ष ठेवलं तर हा अंडर करंट आपण टॅप करू शकतो.
सर, कधी कधी हा एखादी छोटीशी गोष्ट घडते एखाद्या तरुणाकडनं, तरुणीकडनं, पण पालक असं करतात की ती गोष्ट लपवून ठेवतात आणि गिव्ह अप कर असं म्हणतात. मग ही सुरुवात असते कदाचित, त्याचं वय वाढत असतं आणि कुठंतरी मग एक नकळत झालेली चूक असते त्या तरुणाकडे, पण ठीक आहे ह्याच्यातून मी बाहेर पडलो अशी एक भावना निर्माण होते, म्हणजे पालकांनी त्याला सपोर्ट केल्यामुळे. पुढे जाऊन तोच दुसरी चूक करतो, त्यावेळेला सुद्धा पालक पुत्र प्रेम असेल किंवा मुलावरचं प्रेम असेल यामुळे त्याला पुन्हा एकदा तिथं ती लपवून ठेवतात किंवा त्यातून त्याला म्हणतात की ठीक आहे होऊन जातं. असे जे तरुण आहेत, पालकांनी ज्या छोट्या छोट्या गोष्टी लपवलेल्या असतात किंवा त्यांना तिथं दरडावलेलं नसतं किंवा पोलिसांना त्याबाबत सांगितलेलं नसतं, त्यातून तो मोठा गुन्हेगार होऊ शकतो का?
निश्चित. याच्यामध्ये काय आहे की आपण पहिल्या चुकीला कशा पद्धतीने डील करतो हे खूप महत्वाचं आहे. आमच्याकडे काउन्सिलिंग सेंटर आहे निर्भया पथकाचं. बऱ्याचदा असं होतं की वेगवेगळ्या गुन्ह्यातील लहान मुलं जी असतात, म्हणजे 18 वर्षाखालील जे आपण कायद्याची म्हणतो, त्यांच्याकडनं पहिली चूक होते. अशा वेळेला ती चूक किती मोठी आहे याच्यापेक्षा ती चूक आहे आणि त्या चुकीची शिक्षा काय होऊ शकते हे जेव्हा त्यांना सांगितलं जातं प्रॉपर भाषेमध्ये काउन्सिलिंग सेंटरमध्ये इथं येऊन किंवा त्या पालकांच्या माध्यमातून, तेव्हा त्यांना ते पिक्चर क्लिअर होतं. अदरवाईज घरच्या लेवलवरती जर फक्त एखाद दुसरी ओरडा देऊन त्या मुलाला जर निग्लेक्ट केलं किंवा तुला काय होऊ देत नाही, मी जोपर्यंत तुझ्या सोबत आहे असं जर चुकीचा जर त्याला पाठबळ दिलं तर नक्कीच या गोष्टी काय होतात, वाढतात.
सर, कॉलेजच्या तरुणांबद्दल पण मला विचारायचं आहे. एक बेफिकिरी असते त्यांच्याकडे, तुम्ही मगाशी एक उल्लेख केला की वय असतं ते आणि त्यामध्ये ते घडून जातं, पण असं होत असताना कॉलेज प्रशासन असेल किंवा सामाजिक संघटना असतील यांची काय जबाबदारी आहे का की समाज भान ओळखून त्या त्या वेळेला अवेअरनेस करणं गरजेचं आहे का? पोलीस म्हणून तुम्ही तुमचं काम करतच असता आणि पोलीस कायद्याची बाजू सुद्धा सांभाळत असतात आणि समाज शांत राहावा हा सुद्धा प्रयत्न करत, पण समाजामध्ये अनेक घटक आहेत, त्यांची सुद्धा ही जबाबदारी आहे का की आपल्या इथला समाज व्यवस्थित राहावा, तो भरकटू नये?
बरोबर.
इतर ज्या संस्था असतील, सामाजिक संस्था असतील, महाविद्यालय असतील, शाळा असतील, यांनी सुद्धा काय काय पावलं उचलायला हवी जेणेकरून तरुण भरकटणार नाही?
अभयजी, याच्यामध्ये मी कराडचं विशेष कौतुक करेन याच्यामध्ये, कारण काय आहे, मी कराडमध्ये आल्यापासून आता 2 वर्ष होतात आणि 2 वर्षामध्ये पाहिलेलं आहे कराडमध्ये शाळेत जाणारा मुलगा किंवा मुलगी त्यांच्या प्रिन्सिपलचं त्यांच्यावर असलेली नजर ही फार चांगली आहे. ते फार वॉच ठेवतात, क्लोज वॉच ठेवतात आणि आमच्या पथकांना लगेच कळवतात काहीतरी चुकीचं आहे का. सायमल्टेनियसली ज्या काही विविध सामाजिक संघटना आहेत त्या देखील आम्हाला निनावी पत्राद्वारे, निवेदनाद्वारे आमच्या नजरेस आणून देतात ज्या गोष्टी त्यांच्या आवाक्या बाहेर आहेत असं त्यांना वाटतं. कारण काय होतं, समाजाचा शिक्षकांचा रोल हा एक विशिष्ट मर्यादेपर्यंत असतो. एका विशिष्ट मर्यादेपर्यंत ते टोकू शकतात चुकीच्या मार्गाला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना, परंतु जेव्हा त्यांना कळतं की हे आपल्या हाताबाहेरचं आहे तेव्हा त्यांनी तत्काळ पोलिसांशी समन्वय ठेवून हे नजरेस आणून देणं गरजेचं आहे. म्हणजे आम्हाला देखील पोलिसिंगची व्याप्ती वाढवता येते, सुधारणा घडवता येते आणि त्याच्यामुळं ओव्हरऑल वॉच आहे तो चांगला होतो आणि तो प्रकार इथं चांगला होतो. जसं आपण म्हणालात की सामाजिक संघटना, सामाजिक संघटना कुठल्या, व्यसनमुक्तीच्या असतील, महिला सुरक्षेच्या असतील, किशोरवयीन आणि पौगंडावस्थेतील होणारे बदल आणि त्याच्याशी होणारे काही ज्या इश्यूज आहेत ते डील करण्याचे असतील, त्या सगळ्या संस्था ज्या आहेत त्या हँड इन ग्लोव्ह जर व्यवस्थित काम केलं नक्की त्याच्यामध्ये फरक पडू शकतो.
सर, अजून एक प्रश्न असाच विचारायचा आहे की या सामाजिक संघटना तरी काम करत असतात, हा तुम्ही आता तुमचा अनुभव सांगितला, मला थोडं काही लोकांना किंवा तरुणांना किंवा त्यांच्या पाल्यांना गुन्हा काय झाल्यानंतर ना त्याला काय शिक्षा होते हे माहित नसतं. थोडक्यात जरा तुम्ही त्याची माहिती दिली की जे सहजपणे नकळत घडतं, आपण एखाद्याला मारतो मग त्याच्यातून ते रक्त आलं काय, हे थोडंसं जर सांगितलं तर बरं होईल.
आता गुन्हा घडण्याचं मागची दोन सायन्स असतं बेसिकली, एक असते क्रिया आणि एक असते प्रतिक्रिया. क्रिया म्हणजे आपण स्वतःहून एखाद्याला मारहाण करतो आणि कधी कधी आपल्याला शिवीगाळ केली जाते किंवा अपमान होतो, मग आपण ती प्रतिक्रिया म्हणून ती देतो. आता नॉर्मल सर्कमस्टन्सेस मध्ये क्रिया आणि प्रतिक्रिया जर झाली तर तो गुन्हा हा बॉडी ऑफेन्स असतो, म्हणजे कानाखाली मारणे, झोंबाझोंबी होते, धक्काबुक्की होते, तिथपर्यंत मर्यादित असतो. जर इन्स्टिगेशन हे एका विशिष्ट लेवलच्या पुढे असेल, म्हणजे समाजामध्ये अपमान झालेला आहे किंवा अनैतिक संबंध असतील त्यामध्ये झालेला आहे, तर त्याची जी मारण्याची लेवल असते ती थोडीशी आम्ही बघितलेलं की जास्त असते. मग अर्ध मेलं करून सोडणं किंवा मर्डर करणं इथपर्यंत जातं. आता यामध्ये एक महत्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे ड्रग. जर आपण दारू पिलेली असेल किंवा नशेमध्ये असू तर आपण प्रतिक्रिया देत असताना आपण एखादी कानाखाली मारून जो विषय संपवणार असू तर त्याच्यामध्ये मग एखादा माणूस हातात तलवार किंवा हातात कुऱ्हाड घेऊन मारायला जातो, कारण त्याला लक्षात येत नाही की आपली प्रतिक्रियेची व्याप्ती किंवा इंटेन्सिटी काय असली पाहिजे, आणि मग ते अतिरिक्त होते. आम्ही बघितलेलं आहे की व्यसनाधीन मुलांकडून जे गुन्हे होतात ते त्यांना त्या गोष्टी त्या लेवलपर्यंत वाढवायचे नसतात, परंतु त्या अंमलाखाली ते असल्यामुळे ते काय होतं, ते टोकाची भूमिका घेतात. नंतर मग अंमल उतरल्यानंतर त्या मुलांना लक्षात येतं की आपण अतिरिक्त बळाचा वापर केलेला आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे ड्रग फ्री आणि अंमली पदार्थ मुक्त समाज असणं हे सगळ्यात बेसिक रिक्वायरमेंट आहे समाज स्ट्रॉंग आणि सक्षम असण्याची. त्याच्यामुळे काय होतं की बॉडी ऑफेन्स जे असतात, शरीराविरुद्ध जे अपराध जे असतात ते कमी होतात. आणि दुसरी गोष्ट अशी की आपण प्रतिक्रिया देत असताना आपल्याला एखादी गोष्ट आवडली नाही, जरी आपल्याला वाटलं की याच्यावर आता याला त्याच शब्दात प्रतिक्रिया दिली पाहिजे, तर एक क्षण विचार करायचा, 10 सेकंदाचा पॉज घ्यायचा, ते पोलिसांना कॉल करायचा. तुम्हाला अपेक्षित असणारी प्रतिक्रिया पोलिसांकडून मिळेल, कायद्याचा धाक बसेल, समोरचा व्यक्ती रेकॉर्डवर येईल आणि परत तो व्यक्ती भविष्यात देखील हा प्रयत्न करणार नाही.
अजून एक प्रश्न असा की पोलीस तरी म्हणत असतात की पोलीस हे सर्वसामान्यांचे मित्र आहेत, पण सर्वसामान्य व्यक्ती पोलिसांकडे येताना धजावतो. एक त्यांच्या मनामध्ये धाक असावा, कायद्याचा धाक असावा, पण तो पोलिसांकडे येताना तेवढासा असा फ्री माइंड नाही येत नाही. आणि कित्येक वेळेला अशा काही घटना घडतात ज्या तुम्हाला कळवणं गरजेचं असतं, पण त्यापासून ते दुर्लक्ष करतात आणि तुमच्यापर्यंत त्या पोहोचत नाहीत. त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल की लोकांनी, जनतेनं पोलिसांशी कसा संवाद साधावा?
तू म्हणाल ते बरोबर आहे. ट्रेडिशनल पोलिसिंग मध्ये धाक आणि रिस्पेक्ट या दोन्ही गोष्टी सोबत चालतात. सध्या माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय डीजी मॅडम आणि माननीय SP सरांनी याच्यामध्ये लक्ष घालून कम्युनिटी पोलिसिंग वाढवलेलं आहे की समाजाशी पोलिसांशी असणारं नातं हे सहज व्हावं, नैसर्गिक व्हावं. त्यामध्ये काय करता येईल, तर आपल्या 100 दिवसांच्या प्रोग्राममध्ये किंवा 150 दिवसाचा आपला नवीन टार्गेट आहे त्याच्यामध्ये पोलिसांशी आणि लोकांशी असणारा संवाद वाढवण्यासाठी निर्भया पथक असेल, त्यानंतर कॉलेजेसमध्ये भेटी असतील, त्यानंतर वेगवेगळे परिसंवाद असतील, आणि मग काही ठिकाणी तर पोलीस काका पोलीस दिदी याच्या माध्यमातून आम्ही शाळापर्यंत मुलांना, ज्यांना बघायला सुद्धा पोलिसांकडे भीती वाटते, अशा एलिमेंट पर्यंत आपण पोहोचतो आणि त्यांना नॉर्मल वाटते की अरे हे आपल्यासारखेच आहेत, आपल्यातलेच आहेत. हे जेव्हा विश्वास बसतो तेव्हा ते मग आपल्या भावना ज्या आहेत त्या अधिक चांगल्या व्यक्त होतात. तर हे सर्व उपक्रम आपण कराडमध्ये ड्रग फ्री कराडसाठी एक पोलीस रन घेतली. ते पोलीस, सामान्य लोक यांच्यामध्ये जी काही सिलिंग आहे ती ब्रेक झाली पाहिजे. एकत्र धावतायत, एकत्र बोलतायत, त्याच्यामुळे काय होतं, 3-3.5 हजार लोकांमध्ये पोलीस जात आहेत, त्याच्यामुळे जो संवादाचा कुठेतरी एक मध्ये बॅरियर होता तो ब्रेक होतोय. असे उपक्रम आपण प्राधान्याने घेतोय जेणेकरून एक सहज संवाद होईल आणि पोलिसांपर्यंत ज्या गोष्टी यायला पाहिजेत त्या लवकर येतील.
सर, उत्सवाच्या संदर्भामध्ये मला विचारायचं आहे. उत्सव ज्या वेळेला असतात त्यावेळेला सगळेजणच आनंदामध्ये तो साजरा करण्याचा प्रयत्न करतात, पण कधी कधी या उत्सवामध्ये सुद्धा गालबोट लागतं. जमाव असतो, जमाव एकत्र येतो, त्यांच्यामध्ये तो जोश भरला जातो आणि त्यातून काही अघटित घटना घडतात. तर आपण जे उत्सव साजरे करतो सर्वांनीच, एका कुठल्याही धर्मियांचं नाही, सर्वांसाठीच, कायदा हा सर्वांसाठीच समान आहे. तर मोठ्या जबाबदार व्यक्तींनी हे उत्सव साजरे करताना आपल्यातले जे तरुण आहेत, तरुणी आहेत, यांना कशा प्रकारचं प्रबोधन करायला पाहिजे, कोणती काळजी घ्यायला पाहिजे?
आता उत्सव साजरा करणं ते आपण म्हणालात हे प्रकार भरपूर आहेत आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट येते ते म्हणजे ध्वनी प्रदूषण कायद्याचं अंमलबजावणी न करणं. बऱ्याचदा काय होतं की डीजेचा, लेझर लाईटचा वारेमाप वापर यामुळं तिथे उपस्थित असणारा जमाव जो असतो तो थोडासा अननेसेसरीली अग्रेसिव्ह असतो आणि या अननेसेसरीली अग्रेसिव्ह असल्यामुळे काय होतं की ते रिएक्शन एकदम फास्ट देतात आणि मग किरकोळ भांडणाचं रूपांतर एखाद्या मोठ्या दंगलीमध्ये किंवा एखाद्या मोठ्या मध्ये होऊ शकतं. आपल्याकडे पोलीस दल पूर्ण सक्षमपणे काम करत असतं आणि ऍट the same time अशा क्रिटिकल सिच्युएशनला त्यांचा जो लीडर असतो त्यांच्यातला जमावाचा, त्याची भूमिका फार महत्वाची असते. जेव्हा तो लीडर समाजाला थांबवतो किंवा त्यांच्या गटाला सांगतो की नाही हे चुकीचं आहे, हे थांबलं पाहिजे, आणि तो पोलिसांच्या बाजूने उभा राहतो की तुम्ही सांगा मी तुमच्या शेजारी उभा राहिलेला आहे, तुम्ही सूचना द्या मी तुमच्या सोबत. आणि एक कराडमध्ये झालेला आहे. मी स्वतः बघितलं की इथले लोकप्रतिनिधी पोलिसांच्या बाजूने उभे राहून जर चुकत असेल तर अगदी मेगाफोन घेऊन पोलिसांच्या सूचनांची अंमलबजावणी करा म्हणून स्वतः उभा राहिले आहेत. तर फायदा काय होतो की समाज त्यांचं प्राधान्याने ऐकतो आणि जो काही चुकीचा उत्साह वाढलेला असतो तो तिथंच झिरो होऊन जातो. ही सगळी त्या मोमेंटची गोष्ट असते. त्या मोमेंटला समाज शांत झाला किंवा तो गट शांत झाला त्याचं पसरण्याचं प्रमाण जे होतं ते कमी होतं. त्यामुळे पोलिसांसोबत आपण जी शांतता कमिटी मिटिंग घेतो ती यासाठीच घेतो, विविध समाज घटकाचे जे लीडर्स आहेत त्यांनी समाज त्या मिरवणुकीत सहभागी व्हावं. त्यांचं असणं हे फक्त सण साजरे करण्यासाठी उपयोगाचं नाहीये, तर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सुद्धा ते महत्वाचे असतं.
सर, ज्या प्रकारे पोलिसांना काम करावं लागतं, म्हणजे असं म्हणतात की पोलिसांना सुट्टी, सण, उत्सव वगैरे असं काही पाहायला मिळत नाही आणि हे आम्ही स्वतः सुद्धा एक पत्रकार म्हणून आम्ही बघतोय. पण आता असं असलं तरी पोलिसांच्या प्रती, जनतेच्या प्रती पोलिसांच्या मनामध्ये काय भावना असते ते आपल्याकडून ऐकायला आवडेल.
आता हे संमिश्र प्रतिक्रिया असतात. एक नागरिक म्हणून लोकांना असं अपेक्षित असतं की माझं जीवन हे सुरक्षित असावं. घरामध्ये जेव्हा व्यक्ती काम करत असतो तर माझी फॅमिली मेंबर्स सुरक्षित असावेत, विशेषतः महिला. त्यांनी त्यांची घरात कोणीही बाहेर छेड काढता कामा नये, सुरक्षितरित्या त्या घरी आल्या पाहिजे, ते सर्वप्रथम असतं. एखादी अघटित घटना घडली तर नॅचरली त्यांचा प्रश्न असतो की पोलीस काय करत होते, आणि त्यांचं हे म्हणणं स्वाभाविक आहे, कारण आपण आपल्या घरच्यांच्या बद्दल भावनिक असतो. लहान मुलांच्या बद्दल देखील काही अघटित घटना घडली तर ते पोलिसांना त्याच्यामध्ये जबाबदार धरलं जातं, किंवा आपण ट्रॅफिक रूल सुद्धा उल्लंघन करत असतो तेव्हा देखील आपल्याला असं वाटत असतं की आपलं चुकलेलंच नाहीये, पोलीस हे आपल्याला चुकीच्या पद्धतीनं डील करतायत. आता याच्यामध्ये काय होतं, कायद्याची अंमलबजावणी करणं आणि ते कशा पद्धतीनं करणं, आता हे आम्ही ट्रेनिंग लोकांना दिलेलं आहे, याला आपण सॉफ्ट स्किल म्हणतो की ठीक आहे, तुमचं कायद्याचं उल्लंघन झालं, तुम्ही ट्रॅफिक सिग्नल तोडलेला आहात, मग आम्ही आमच्या अंमलदारांना आणि अधिकाऱ्यांना काय सांगतो की तुम्ही त्यांना कायद्याची जाणीव करून द्या आणि हा फाईन असा असा आहे, तुम्हाला भरावा लागेल, हे चूक झालेली आहे. तर त्यांना अगदी सोप्या आणि प्रेमळ भाषेत समजावा. जर ती भाषा चुकीची झाली तर त्यांना माहिती असतं की आपली चूक झालेली आहे, पण ती ज्या पद्धतीने सांगितलं जातं त्याच्यामुळे काय होतं की मिसकम्युनिकेशन होऊ शकतं.
बरोबर.
तर आपण जे म्हणालात की पोलिसांबद्दल काय प्रतिक्रिया असते किंवा काय, अर्थात मी तुम्हाला एक बाजू सांगितली, पोलीस हा समाजाचा एक भाग असतो, त्यामुळे आम्हाला माहिती आहे की लोकांमध्ये आमची प्रतिमा काय असते आणि आम्ही जाणून बुजून प्रयत्न करत असतो की प्रतिमा कायम चांगली व्हावी. त्याचाच एक भाग म्हणजे हे जे आपण म्हणतो की कायद्यांचं उल्लंघन होतं ते कशा पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचेल, सॉफ्ट स्किलवर आम्ही प्रयत्न करत असतो.
सर, समारोपाकडे जाताना मगाशी उल्लेख केलेला त्या प्रश्नाकडे मी पुन्हा येतो, ड्रग्ज बाबत. ग्रामीण भागामध्ये आता तरुणाई या सगळ्याकडे ओढली जाते, त्या संदर्भात तुम्ही काय जागरूकता आणाल किंवा पालकांना काय सूचना कराल? आणि दुसरं, गुन्हा घडत असतो त्यावेळेला त्या माणसाच्या मनामध्ये राग खूप असतो. थोड्या वेळापूर्वी आपण वेगळ्या शब्दांमध्ये ते सांगितलं, पण राग हा किती तुमच्या करिअरसाठी घातक ठरू शकतो ते सुद्धा एक सांगितलं तर बरं होईल, जेणेकरून आमच्यासारखे तरुण जे आहेत ज्यांचा रागावरती काही प्रमाणामध्ये कंट्रोल नसतो त्यांना भविष्यामध्ये कुठल्या अडचणीला सामोरे जाता येणार नाही.
आता स्पर्धा परीक्षा करत असताना पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हा एक भाग होता, तर तो फक्त स्पर्धा परीक्षेसाठीच उपयोगाचा नाही असं मला वाटतं, ते सर्व सगळ्यांसाठी उपयोगाचा आहे. त्यामध्ये कन्सेप्ट आहे की होल्ड करायला शिकणं स्वतःला. बऱ्याचदा प्रसंग असे येतात, कायद्याचं आपण एका क्षणामध्ये बाजूला ठेवूया, लाईफमध्ये असे प्रसंग बऱ्याच येतात, आपल्या पालकांशी बोलताना, बहीण भावांशी बोलताना, बायकोशी बोलताना किंवा समाजाशी बोलताना प्रचंड चुकीचं चाललंय हे जेव्हा आपल्याला कळत असतं आणि आपल्याला त्याच तीव्रतेने व्यक्त व्हायचं असतं, त्यावेळेला माझं असं म्हणणं असतं की आपण पटकन होल्ड करणं गरजेचं आहे काही क्षणांसाठी. जेव्हा आपण होल्ड करतो तेव्हा प्रतिक्रिया आपण स्वतः नियंत्रित करत असतो की कशा पद्धतीने द्यायची. आणि जसा काळ जाईल, 2 मिनिटं, 3 मिनिटं, 5 मिनिटं, ती प्रतिक्रिया चांगली रिफाईन होते आणि परफेक्ट होते. जितकी प्रतिक्रिया अशा वेळेला आपण लेट देऊ तितकी ती चांगली आणि समर्पक असते. आता कायद्याच्या बद्दल आपण म्हणालात की बॉडी ऑफेन्सेस असतील, ड्रग अब्यूज असतील, याच्यामध्ये देखील पालकांचा रोल काय होतो की ड्रग अब्यूज आता जे वेगवेगळे प्रकारचे येतात, MD drugs वगैरे कन्झम्पशन केल्यानंतर पालकांना ते कळणं हे नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे, कारण त्यांच्या ओव्हरऑल बिहेवियर मध्ये फारसा फरक पडत नाही. फक्त तो व्यक्ती किंवा तो तरुण तरुणी शांत शांत असतात, आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये ते अत्यंत व्यस्त असतात किंवा ते हरवलेले असतात. पालकांना असं वाटणं साहजिक आहे की त्याच्या विचारात असेल, सोडून द्या. तर पालकांचं काम हे आहे की जे आपण जुन्या काळात करायचो की संध्याकाळी एकत्र जेवायला बसणं, संध्याकाळी जेवल्यानंतर मोबाईल बाजूला ठेवणं, तो सकाळीच चालू करणं, या गोष्टींमुळे एक प्रकारचं नियंत्रण येतं आणि एक सकारात्मक ऊर्जा फॅमिलीमध्ये राहते. आणि जेव्हा एखाद्या तरुण तरुणीला घरामध्ये जेवढी सुरक्षा मिळत असते, घरामध्ये जेवढं आपलेपण मिळत असतं, तर मग बाहेर या गोष्टी करायला धजावत नाही. सर्व पालकांना माझं आवाहन हेच आहे की पोलिसांचे रोल आपल्यामुळं अधिक चांगले सशक्त होतील आणि ते मुद्दे आपल्या माध्यमातून, या पोर्टलच्या माध्यमातून मला विनंती देखील करायची आहे की पालकांनी अधिक चांगलं सजग होणं गरजेचं आहे.
खर तर कायदा काय असतो त्याबाबत आपण अमोल सरांशी चर्चा केलेली आहे. खूप खूप धन्यवाद. आमच्या प्रेक्षकांना तुम्ही कायद्याच्या काही ज्या बाबी आहेत त्या समजून सांगितल्या. भविष्यातील वाटचालीसाठी आमच्या श्रेष्ठ महाराष्ट्राकडून आपल्याला शुभेच्छा. माध्यम म्हणून आम्ही आपल्यासोबत नेहमीच आहोत. आता ज्या पद्धतीनं आपण कायद्याची बाजू समजून घेतली पोलिसांच्या नजरेतून, त्याच पद्धतीनं आणखीन काही विषयांवरती यापुढील भागामध्ये आपण भेटणार आहोत. पाहत राहा Shreshth Maharashtra.
धन्यवाद.